सकल कलावल्लभ विघ्नेश्वराच्या चरणी नमन करून सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ, जिजामाता रोड, कामतगल्ली, बेळगाव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शिवजयंती निमित्त आपल्या समोर सहर्ष सादर करीत आहोत.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या हिंदू धर्मासाठी त्यांनी दान सादर करीत आहोत, सहर्ष सादर करीत आहोत. राज्यातील गडकोटांची तटबंदी अभेद्य आणि अजेय ठेवण्यासाठी संभाजी महाराज जातीने लक्ष देत. शृंगारपुराहून परतताना विशाळगडाच्या परिसरातील गडकोटांकडे संभाजी महाराज बिनदिक्कत थोड्याशा फौजेनिशी जातीने फेरफटका मारित होते. ही खबर संभाजी महाराजांचे प्रत्यक्ष मेहुणे गणोजी शिर्के यांच्यापाशी होती. या गडकोटांच्या देखरेखीचा कार्यक्रम आटोपला तर हा संभाजी वाघबिळाच्या डोंगर माथ्यावरून अनुस्कुऱ्याच्या अवघड घाटातून थेट संगमेश्वरास येणार याची खात्री या गणोजी शिर्क्यास होती. पन्हाळ्याच्या पायथ्याशी आपल्या मोंगली फौजेनिशी संभाजी बुडविण्याची स्वप्ने पाहणारा मुकर्रब खान आराखडे बांधित होता. माध्यान्हीचा सूर्य मावळतीकडे झुकला. मराठ्यांच्या पराक्रमी इतिहासातील एक काळे पान आज लिहिले जाणार होते. मुकर्रब खानाच्या छावणीत दमलेल्या फेसाळलेल्या गणोजी शिर्क्याच्या घोड्याने प्रवेश केला.
आइए गणोजी, आइए. और सब खैरियत?
कसली खैरियत सरदार? संभाजी डोळ्यामोर यायलाय म्हणून तुम्ही परेशान आणि डोळ्यामोरनं हटना म्हणून आम्ही हैराण. सरदार, आम्हा दोघांनी टोचणारा काटा एकच, संभाजी. आता आपल्याला एकच संधी, काट्यानं काटा काढायचा. फकस्त आमचा बी विचार व्हायला हवा.
क्या चाहिए तुम्हें?
मला माझं वतन पाहिजे सरदार.
दिया, दिया गणोजी, दिया. समझो तुम्हारा वतन तुम्हें मिल गया. पण त्यासाठी तुम्हाला तुमची कामगिरी दाखवावी लागेल.
सरदार, माझी कामगिरी तुम्हाला वाट दाखवायची आहे. हा, पण यो बेत जर का फसला तर तुमची बी खैर नाही आणि तुमच्या आलमगीर बादशाची बी खैर नाही. तवा जरा जपून.
तुम इसकी फिक्र मत करो, लेकिन ये संभा मिलेगा कहाँ?
खान साहेब, संभाजी राजा संगमेश्वरावर न्यायनिवाड्याच्या कामगिरीवर हाय.
म्या तुम्हासना आड वाटणं झटक्या सरशी तळ कोकणात घेऊन जातो. हा, पण मुसक्या आवळायचं काम तुमचं.
अब आएगा, आएगा संभाजी, वो काफिरों का राजा अब हमारे मुट्ठी में आएगा. <laughs> अब संभा बंदी बनेगा मुगल सल्तनत का. <laughs>
खान साहेब.
बोलो.
<laughs> आमच्या वचनाचं तेवढं ध्यानात असू द्या.
क्यों नहीं. <laughs>
सारे संगमेश्वर न्यायनिवाड्याच्या प्रतीक्षेत होते. धाकटं महाराज संभाजीराजे आता सदरेवर येणार होते. आले, आले, महाराज आले. सकाळच्या स्नान संध्यादी कार्यक्रम उरकून महाराज सदरेवर आले. सरदेसाईंचा वाडा म्हणजे संगमेश्वराचे न्यायालयच. न्यायनिवाड्यात गर्क संभाजी महाराजासमोर घाबरलेल्या खासगी हेराने राजांना सावध केले. राज घात झाला, राजा घात झालाय. मुकर्रब खानाच्या फौजेनं आम्हाला वेढा घातलाय. राजा इथून निसटायला हवं. पण आता खूप वेळ झाला होता. गणोजी शिर्क्यासारख्या स्वकीय फंद फितुरांच्या वैयक्तिक स्वार्थामुळे संभाजी महाराज संगमेश्वराच्या सरदेसाईंच्या वाड्यात मुकर्रब खानाच्या हाती. संभाजी महाराज मुघलांच्या हाती लागल्याची बातमी मुघल सल्तनतीचा बादशहा आलमगीर औरंगजेबाला समजली. गेली 9 वर्षे ज्याने आकाश पाताळ एक करूनही दाद दिली नाही, तो संभा हाती लागल्याने औरंगजेब खुश होता. त्याने फरमान जारी केले, संगमेश्वरापासून भीमा कोरेगावापर्यंत या काफरांची धिंड काढा. आणि आज्ञेचे पालन झाले. संभाजी महाराजांची धिंड सुरू झाली. संभाजी महाराज आणि कवी कलशाच्या अंगावर विदूषकांचे चट्ट्या पट्ट्याचे झगे चढविले गेले. एकेकाळच्या रायगडाच्या राजेश्वराला, करोडो होणांच्या धन्याला, 32 मणाच्या सोन्याने बनविलेल्या सिंहासनावर बसणाऱ्या मराठ्यांच्या नरेशाला आणि त्यांच्या मुख्य प्रधानाला मरतुगड्या उंटावर बसवले गेले. त्या विदूषकाच्या भडक झुली, ती घुंगरे, लाकडी टोप्यावरचे फुगे, यातच शिंगे, कर्णे, ढोल, तुताऱ्या यांचा एकच कोलाहल. अशा वातावरणात मराठ्यांच्या या सिंहास औरंगजेबासमोर हजर करण्यात आले.
बादब,
बामुलाहिजा, होशियार! शहंशाह हिंदुस्तान, कुफ्र शिकन, बुत शिकन, बुनियाद जन्नत, अंजाम मन्नत, जहाँपनाह बादशाह आलमगीर औरंगजेब.
कैसे हैं हमारे शाही मेहमान?
20 दिन हुए, कमबख्तों ने एक निवाला भी नहीं खाया है. जब से धिंड निकाली, उस दिन से दोनों भूखे हैं, एक बूंद पानी तक नहीं पिए हैं.
हाँ?
कहते हैं, बादशाह के यहाँ का सब कुछ हराम है और शिवाजी का बच्चा कभी हराम की खाता नहीं.
ये मजाल! जगाओ, जगाओ उन लुटेरों को. पानी पीते नहीं तो ना सही, पानी में नमक मिलाओ. बादशाह का नमक नहीं खाते तो क्या हुआ, बदन पे तो लगा सकते हैं ना. मिलाओ, मिलाओ नमक और डाल दो उन कैदियों के नापाक जख्मी बदन पर.
जगदंब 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 जगदंब.
संता, अभी उम्र ही क्या है तेरी, क्यों जिद पे अड़ा है? हमें सिर्फ इतना बता दे, बुरहानपुर और औरंगाबाद में लुटा हुआ खजाना कहाँ है?
खान, मौका मिलता तो हम पूछते यही सवाल तुम्हें. सारे हिंदुस्तान का खजाना हजम किया है तुम्हारे शहंशाह ने, वो कहाँ है?
कैसी जिद पैदा की है अल्लाह ताला ने इनमें.
यावन रावण की सभा, शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेल्यो रणरंग. राजन हो तुम साचे, खूब लड्यो तुम जंग. जो तुव तप तेज निहार के, तखत त्यजत औरंग.
राजा कैदी म्हणून हाती आला तरी त्याच्याशी बर्ताव करायचा राजव्यवहारात एक रिवाज असतो.
अब हम रिवाज का पूरा ध्यान रखेंगे. तुम्हें हमारे शहजादों की तरह रखेंगे और तुम्हारी दौलत भी तुम्हारे पास ही रहेगी. तुम्हारा कोई नुकसान नहीं होगा. सिर्फ सिर्फ तुम्हें इस्लाम कबूल करना होगा और हिंदू धर्म छोड़ना होगा.
बादशाह, तुला माहिती आहे माझ्या आयुष्यातली सर्वात अभिमानाची गोष्ट कुठली आहे?
तू काफिरों का राजा है.
नाही, नाही, तर हिंदू मातेच्या गर्भातून, हिंदू पित्याच्या वीर्यापासून या मायभूमीमध्ये हिंदू म्हणून जन्म घेणं ही आम्हा हिंदूंच्या दृष्टीनं सर्वाधिक अभिमानाची गोष्ट आहे. कारण साक्षात भगवंत देखील मनुष्य रूपात राम आणि कृष्ण बनून जन्म घेतो तो या मायभूमीत.
खामोश! इस्लामचा स्वीकार कर, मैं तुम्हारे सब गुनाह माफ कर दूंगा. मी नेताजी पालकरला जसे मोहम्मद कुली खान केले तसेच तुला देखील करणार. क्यों? क्योंकि इसके बाद ही मेरा जिहाद पूरा होगा. तुम्हें इस्लाम के बंधन में जकड़ना ही होगा नामाकूल.
जन्म मरण के बंधन से भी मुक्ति चाहने वाले हम हिंदू इस्लाम का बंधन कैसे स्वीकार करेंगे बादशाह? आम्ही तर आता असं मानायला लागलो की आमची संपूर्ण मायभूमी इस्लामच्या जोखडातून मुक्त करण्यामध्येच आमची मुक्ती आहे. विष निर्माण करणाऱ्या सापांना सुद्धा नागपंचमीच्या दिवशी दूध पाजणारा आमचा सहिष्णू धर्म आणि रोज दूध देणाऱ्या गोमातांना आपली भूक भागवण्यासाठी कापून खाणारा तुमचा धर्म. का सोडू मी माझा धर्म? मी नाही सोडणार माझा धर्म. अरे मेलो तरी 72 मरणाचे जाळ करून बांधलेत आम्ही आमच्या पायात.
मार डालूंगा दोनों भी नाबाकार लोंडों को, ऐसी हालत करूंगा हरामजादों की. लेकिन हम अल्लाह ताला से ये दुआ जरूर मांगेंगे कि अगले जन्म में वो तुम्हें इस्लाम का बंदा बनाए.
ये अजीब बात है ना, मुसलमान एकदा मेल्यानंतर दुसऱ्यांदा पैदा होत नाही आणि हिंदू एकदा मरून देखील दुसऱ्यांदा पुन्हा जन्म घेतो. कारण आम्ही मेल्यानंतर ज्वल ज्वलन तेज अशा अग्निज्वाळांच्या रथामध्ये बसून अनंतामध्ये विलीन होऊन जातो. तुमच्यासारखे जमिनीमध्ये खड्डा करून स्वतःला पुरून घेत नाही किड्या मुंग्यांचे भक्ष्य बनण्यासाठी.
खामोश! राहुल्ला, जड़ से काट दो ये बेगुमान मगरूर जबान, फेंक दो कुत्तों के सामने.
औरंग्या, जबान कापलीस तरी नाही जिंकता येणार तुला हा महाराष्ट्र आमच्या जान कुर्बान मावळ्यांकडून. क्योंकि यह देवभूमि में दानवता का खून निचोड़ा जाता है. यह अमर भूमि है, समर भूमि है, दुश्मन यहाँ मिट जाता है. इस महाराष्ट्र में फसल शत्रु के खून से बोई जाती है. यहाँ तलवार भवानी है जो खून से धोई जाती है.
औरंग्या, एकदा आणि फक्त एकदाच आमच्या तेजपुंज नेत्रांमध्ये स्वतःची नजर भिडवण्याची हिंमत कर.
घूरना, घूरना बंद कर. नजर नजर नीची कर हरामजादे. अरे, गर्दन वर करून बघणाऱ्या माणसांची मला कधीच सवय नाही आणि नफरतीच्या नजरेची तर नाहीच नाही. राहुल्ला, जबान काटने से पहले फोड़ दो, फोड़ दो ये बेमुरव्वत आंखें.
सागर में पानी है कितना, नाप न कोई पाया है. दो प्रहर के सूर्य तेज को देख न कोई पाया है. अग्निशलाका मुट्ठियों में पकड़ न कोई पाया है. वैसे शेर शिवा का छावा जीत न कोई पाया है. फोड, पणाचाही वक्त न गमावता आमचे हे डोळेच पहिल्या फोड. अरे, तुझी शकल सुद्धा बघायची इच्छा नाही आम्हाला.
राहुल्ला, जड़ से काट दो ये बेगुमान मगरूर जबान.
जगदंब, जगदंब.
क्या संभा चिल्लाया, रोया, गिड़गिड़ाया?
नहीं आलमपना, हमने उसकी आंखें निकाली, जबां काटी, मगर चिल्लाना रोना तो दूर, उस काफर के मुंह से उफ तक नहीं निकली.
ऐसे बेडर सुरमा शख्स काफरों की कोख में, या खुदा, कैसे कैसे पैदा करते हो परवरदिगार, कैसे? हमारी एक भी औलाद होती संभा जैसी तो डालते हम इतने बड़े सल्तनत का बोझ उसके कंधे पर और गुजारते बुढ़ापे की जिंदगी अल्लाह ताला की खिदमत में. 9 साल, 9 साल इस संभा की वजह से हम दक्कन में सड़ रहे हैं. आग्र्याच्या कैदेतून या बाप लेकांच्या झालेल्या सुटकेची किंमत हम आज भी भुगत रहे हैं इस संभा के रूप में. पकड़ने के बाद इतने दिन तुला जिवंत का ठेवले? कारण मौका खोज रहा था. कौन से मौके को तुझे मौत के घाट उतार दिया जाए, और मुझे मौका मिला. <laughs> नए नए साल का गुड़ी पाड़वा.
तो मुगल सल्तनत के शहंशाह, इस्लाम का नेक बंदा, आलमपनाह आलमगीर औरंगजेब की तरफ से सब काफिरों को उनके कल से शुरू होने वाले नए हिंदू साल के लिए मुबारक तोहफा, उनके राजा की मौत, उनके राजा की धड़ से अलग की गई मुंडी. मैं दूंगा तुम्हें सजाए मौत, पण अशी मौत देईन की थरकाप उडेल संपूर्ण महाराष्ट्राचा. कांप उठेगा हर जर्रा जर्रा इस महाराष्ट्र का. हा आमचा पहिला दस्ता. हे फक्त तुला जिवंत सोलून काढतील. हा आमचा दुसरा दस्ता. हे तुझे हात, पाय असे एक एक अवयव शरीरापासून वेगळे करतील आणि नंतर <laughs> अरे चलो हटो बेवकूफ हो. अरे कैद्याला आखेच नाही तर ते बांधता कशाला? असद खान, या काफर बच्च्याचे शिर दख्खनेत गावोगावी नाचवा. बादशहाचा हिंदूंना दिलेला नया साल का तोहफा म्हणून दहशत बसवा. हा आलमगीर औरंगजेब जोवर जिंदा आहे तोवर या महाराष्ट्रामध्ये दुसरा कोणी संभा पैदा होता कामा नये.
भीमा इंद्रायणी तीरी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहुन मृत्यूही थिजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
संभाजी वाघासम आले, संभाजी शिवबासम जगले, संभाजी सिंहासम गेले, संभाजी जगी अमर झाले.
बाळ इथे निजला शिवाचा बाळ इथे निजला, बाळ इथे निजला शिवाचा बाळ इथे निजला.